तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता मित्रांनो, आज आपलं क्वालिटीचं माहेरघर टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म घोडेगाव. आज आपल्या डेअरी फार्मच्या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीमध्ये असलेल्या टॉपच्या वीस गाभण कालवडी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर मित्रांनो ह्या ज्या वीस गाभण कालवडी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, प्युअर टॉप ए बी एसमधल्या A B S, Jupiter, Denmark, W W X, Amrapal, Armada अशा टोटल सिमन्समधल्या शेतकरी मित्रांनो कारवडे आपल्यासाठी विक्री आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी माझा कॉन्टॅक्ट नंबर, मी अनिल वैरागर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. हा अनिल वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर अनिल वैरागर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे आकाश शेठ वैरागर, आकाश शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक हे आमचा प्रशांत शेठ वैरागर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि चौथा नंबर आमच्या दत्तराज पाठे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. तर टोटल कारवडी मित्रांनो बघू शकता, टोटल कारवडी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. एक नंबर ब्रीड असलेल्या दुधाची कॅपॅसिटी जवळपास पंचवीस सव्वीस ते तीस लिटरपर्यंत चालणार आहे. पहिल्या वेताला जवळपास बावीस चोवीस सव्वीस ते तीस लिटरपर्यंत चालणारे टॉपच्या वाघिणी शेतकरी मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर तर दिलेले आहेत. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो घोडेगावमध्ये आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही व्यक्तीला न विचारता डायरेक्टली दिलेल्या पाच नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला आमचा एक माणूस खरे घ्यायला येईल, कारण बाजारगाव असल्यामुळं भरपूर लोक चिटकण्याचा प्रयत्न करतात आणि ते चुकीचे लोक असतात मित्रांनो, त्याच्यामुळे व्यवहार होऊन होत नाही. सोशल मीडियावर मला सुद्धा जास्त काही सांगता येत नाही. ह्या अशा पद्धतीमध्ये कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अनिल शेठ वैरागर यांच्या गोट्यावरती येऊन ह्या टॉपच्या वाघिणी खरेदी करू शकता. संपूर्ण कालवडी व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता मित्रांनो. तर जवळपास वीस गाभण कालवडी याच्या तीन चार पाच सहा महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. संपूर्ण कालवडी तीन चार पाच साडेपाच महिन्यापर्यंतच्या प्रेग्नंट आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना ह्या अशा प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी अनिल शेठ वैरागर यांच्या गोट्यावरती यांच्या फार्मवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या अगदी मनपसंतीने वाघिणी खरेदी करू शकता. तर मित्रांनो पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगतो, शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक.
चौथा कॉन्टॅक्ट नंबर दत्तराज पाठे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. अशा पद्धतीत मित्रांनो या जवळपास वीस गाभण कालवडी विक्रीसाठी आहेत. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा व खरेदीसाठी अवश्य. तर चला, जय महाराष्ट्र. ओके.